श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, खरा स्वामी भक्त या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजचा संदेश स्वामींनी तुमच्यासाठी पाठवला आहे. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेली खूप मौल्यवान गोष्ट गमावू शकता, हे जाणून घ्यावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. देव म्हणतो, जे चांगले आहे ते पहा आणि रात्रंदिवस चिंतन करा. सकारात्मक गोष्टी निवडा. बाळा, मी तुझ्यावर प्रचंड प्रेम करतो. तू माझं बाळ आहेस. स्वामी सांगतात, पाठलाग करू नका, भीक मागू नका, ताण देऊ नका, निराश होऊ नका. प्रयत्न करा, आराम करा. जेव्हा तुम्ही खरे प्रयत्न कराल तेव्हा तुमच्याकडे सर्व काही येईल आणि मीही तुम्हाला साथ देईन, तुमच्या इच्छा पूर्ण करीन. तुम्हाला पाहिजे ते सर्व मी देईन. बाळा, मी तुझ्यावर प्रचंड प्रेम करतो. तू माझं बाळ आहेस. स्वामी सांगतात, पाठलाग करू नका, भीक मागू नका, ताण देऊ नका, निराश होऊ नका. प्रयत्न करा, आराम करा. जेव्हा तुम्ही खरे प्रयत्न कराल तेव्हा तुमच्याकडे सर्व काही येईल आणि मीही तुम्हाला साथ देईन, तुमच्या इच्छा पूर्ण करीन. तुम्हाला पाहिजे ते सर्व मी देईन. नक्कीच परमेश्वर आता तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. फक्त तुम्ही प्रयत्न चालू करा. देव सांगत आहे, आपल्या स्वप्नांचे अनुसरण करा. तुम्ही फक्त प्रयत्न केल्यावर तुम्हाला पाहिजे ते बनू शकता. सकारात्मक विचार करा, बदल स्वीकारा, स्वतःवर विश्वास ठेवा, कधीही हार मानू नका. नक्कीच परमेश्वर आता तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. फक्त तुम्ही प्रयत्न चालू करा. देव सांगत आहे, आपल्या स्वप्नांचे अनुसरण करा. तुम्ही फक्त प्रयत्न केल्यावर तुम्हाला पाहिजे ते बनू शकता. सकारात्मक विचार करा, बदल स्वीकारा, स्वतःवर विश्वास ठेवा, कधीही हार मानू नका. मी तुमच्या सोबत आहे. तुमचा परमेश्वरावर विश्वास असल्यास होय, माझा विश्वास आहे असे टाईप करा.
सकारात्मक गोष्टी निवडा. बाळा, मी तुझ्यावर प्रचंड प्रेम करतो. तू माझं बाळ आहेस. स्वामी सांगतात, पाठलाग करू नका, भीक मागू नका, ताण देऊ नका, निराश होऊ नका. प्रयत्न करा, आराम करा. जेव्हा तुम्ही खरे प्रयत्न कराल तेव्हा तुमच्याकडे सर्व काही येईल आणि मीही तुम्हाला साथ देईन. तुमच्या इच्छा पूर्ण करीन. तुम्हाला पाहिजे ते सर्व मी देईन. आयुष्यात तुमच्या कल्पनेपेक्षा बदल होणार आहेत. सकारात्मक राहा आणि सर्व काही ठीक होणार आहे यावर विश्वास ठेवा. स्वतःशी धीर धरा. तुम्ही प्रयत्न करत आहात. जर तुम्हाला काहीतरी साध्य करण्यासाठी किंवा कोठेतरी पोचण्यासाठी विचार करण्यापेक्षा जास्त वेळ लागत असेल तर ते ठीक आहे. इतरांशी आणि ते काय करत आहेत याची तुलना न करण्याचा प्रयत्न करा. तुमच्यासाठी योग्य वेळी योग्य गोष्टी घडतील. एखाद्या दिवशी तुम्हाला पाहिजे ते सर्व सापडेल, परंतु जेव्हा तुम्ही मला शोधाल तेव्हा तुमच्याकडे आवश्यक ते सर्व असेल. तुम्ही तुमच्या आयुष्यातील एका शक्तिशाली अध्यायात प्रवेश कराल. काळ बदलेल. येथे पृथ्वीवर काहीही कायम राहणार नाही. नेहमी सावध राहा आणि शांत राहा. मी तुझे रक्षण करीन, कारण मी तुझ्यावर प्रेम करतो. तुम्हाला स्वतःसाठी स्वामींनी निवडले आहे. देव प्रेमाने म्हणतो, मी तुझ्या सोबत कायम आहे. मी कोणत्याही रूपात तुझ्या समोर येत आहे. स्वामी म्हणतात, तुम्हाला यश मिळवण्याच्या शक्यतेची भीती वाटते आहे, म्हणूनच तुम्ही पुढे जात नाही. आपण सेट केलेल्या मानकांना घाबरत आहात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही प्रयत्न करत आहात. जर तुम्हाला काहीतरी साध्य करण्यासाठी किंवा कोठेतरी पोचण्यासाठी विचार करण्यापेक्षा जास्त वेळ लागत असेल तर ते ठीक आहे. इतरांशी आणि ते काय करत आहेत याची तुलना न करण्याचा प्रयत्न करा. तुमच्यासाठी योग्य वेळी योग्य गोष्टी घडतील, त्यावर विश्वास ठेवा. तुम्ही लवकरच तिथे पोचाल जिथे तुम्हाला पोचायचे आहे. तुम्ही सध्या माझ्या योजना समजू शकत नाही, पण लवकरच तुम्हाला समजेल.
एखाद्या दिवशी तुम्हाला पाहिजे ते सर्व सापडेल, परंतु जेव्हा तुम्ही मला शोधाल तेव्हा तुमच्याकडे आवश्यक ते सर्व असेल. तुम्ही तुमच्या आयुष्यातील एका शक्तिशाली अध्यायात प्रवेश कराल. काळ बदलेल. येथे पृथ्वीवर काहीही कायम राहणार नाही. नेहमी सावध राहा आणि शांत राहा. मी तुझे रक्षण करीन, कारण मी तुझ्यावर प्रेम करतो. तुमच्या वाटेवर येणाऱ्या चमत्कारांना कोणीही थांबवू शकत नाही. हे आधीच पूर्ण झाले आहे. तुमची उद्दिष्टे लवकरच प्रकट होणार आहेत. शक्तिशाली कनेक्शन आणि संबंध तयार होत आहेत. सर्व काही काम करत आहे. सकारात्मक विचार, पुष्टीकरण आणि कृतींचे परिणाम होणार आहेत. इथून पुढे तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडेल. एका वेळची स्वप्न आणि तुमची मनापासूनची इच्छा पूर्ण होईल. शेवटपर्यंत हा व्हिडिओ वगळू नका. देवाला तुमचा चांगला मित्र बनवा. तो परिपूर्ण साथीदार आहे. तो एकमेव आहे ज्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवू शकता. सर्व काही देवासमोर उघडा. तुमची इच्छा देवाला सांगा. तुमचे रहस्य देवाला सांगा. तुमची स्वप्ने देवाला सांगा आणि सर्व काही सांगा. तुमच्या मनातील सर्व ओझं स्वामींच्या चरणी ठेवून द्या. स्वामी सर्व काही ठीक करणार आहेत. तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ असतानाही विश्वासाने उभे राहा. नेहमी लक्षात ठेव, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मी मार्ग काढत आहे. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. तुझी आर्थिक परिस्थिती संपणार आहे. लक्ष्मी तुझ्या घरी येणार आहे. ते प्राप्त करण्यासाठी स्वामी आई टाईप करा. मी तुमची सर्व संकटे संपवणार आहे. तुम्ही माझ्या संकेतांचे अनुसरण करा आणि आपल्या वाढीशी अधिक अधिक सुसंगत राहा. जे घडत आहे त्यावर विश्वास ठेवा. तुमच्यासाठी कोणत्या गोष्टी कशा चालवल्या जाव्यात हे मला माहीत आहे. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. तुमच्या कुटुंबातील कोणीही गेले नाही अशा ठिकाणी देव तुम्हाला घेऊन जाऊ इच्छितो. त्याच्याकडे प्रभाव संधी आणि अनुकूलता आहे जी तुम्ही कधीही पाहिली नाही. तुमची प्रत्येक स्वप्न स्वामी पूर्ण करतील. तुमच्या मनातील प्रत्येक गोष्ट शक्य होईल. अशक्यही शक्य करतील स्वामी. आजचा हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर संदेशाला लाईक करा आणि असे सुंदर संदेश दररोज ऐकण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.